नमस्कार मित्र मैत्रिणींनो, माझं नाव आहे प्रीती पाटील जगदणे आणि मी तुमच्या समोर घेऊन आलेले आहे आजच्या पेपरचं पेपर अनालिसिस. Spectrum Academy कडून आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजची पहिली इम्पॉर्टंट न्यूज आहे जीडीपी वृद्धी म्हणजेच गॅस, डिझेल, पेट्रोल यांची दरवाढ. आपण कालच न्यूज बघितली होती की एक प्रकारे अर्थव्यवस्थेला आपल्या एक ग्रीन सिग्नल मिळालेला आहे की जीडीपीची जी ग्रोथ आहे ती आपल्या क्वार्टरलीमध्ये आपल्याला दिसतेय की वीस पॉईंट तीन टक्क्यांनी वाढलेली आहे. आता याच्यामध्ये जीडीपीची आपण काल डेफिनेशन पण पाहिली की जीडीपी मध्ये ग्रॉस डोमेस्टिक प्रोडक्टमध्ये एक प्रकारे ऑल फायनल गुड्स आणि सर्व्हिस जे प्रोड्युस्ड असतात मार्केटमध्ये एक इयरमध्ये एक त्याची एक प्रकारे जीडीपी एक प्रकारे माहिती पुरवतं. आणि सेंट्रल स्टॅटिस्टिकल ऑर्गनायझेशन जी आहे जीडीपीचे जे पण मेजर्स आहेत किंवा जीडीपीचा जो डेटा आहे ते आपल्याला ते आपल्या समोर प्रदर्शित करतात. आता याच्यामध्ये जीडीपी वर्सेस इन्फ्लेशन हा एक खूप महत्वाचा मुद्दा आहे. जर तुमच्या टोटल गुड्स आणि सर्व्हिसेसची किंमत वाढलेली असेल तर ऑब्व्हियसली तुमचा जो जीडीपी आहे तर त्याला एक प्रकारे बबल इफेक्ट येऊ शकतो. एक प्रकारे जीडीपी आपण इन्फ्लेशन जे आहे, जर इन्फ्लेशन वाढलं तर एक प्रकारे जीडीपी पण वाढण्याचे एक संकेत देऊ शकतात. आणि त्याच मुद्द्यावर राहुल गांधी केंद्र सरकारवर टीका केली आहे की जीडीपीतील सकल राष्ट्रीय उत्पन्न वृद्धी म्हणजे विकास दरातील वाढ नाहीये तर गॅस, डिझेल, पेट्रोलची दरवाढ आहे. म्हणजे जीडीपी वर्सेस इन्फ्लेशनचा जो मुद्दा आहे तर इथे त्यांनी मांडलेला आहे. आता याच्यामध्ये जेव्हा इन्फ्लेशन होतं, आता जेव्हा इन्फ्लेशन जेव्हा म्हणजे महागाई होते तर तेव्हा काय होतं की जी मनीची किंमत आहे, सपोज आता शंभर रुपयाला शंभर रुपयाला दहा पेन भेटताय, तर जर इन्फ्लेशन झालं तर सपोज पाच रुपयाचं इन्फ्लेशन झालं तर पंधरा रुपयाचे सपोज किती पेन भेटतील शंभरामध्ये, तर एक प्रकारे सहसा सहा पेन भेटतील, नव्वद. ओके, तर सहा पेन जर आपल्याला भेटले तर आपण काय करतो की जसं इन्फ्लेशन वाढत जातं आणि त्याच्यामध्ये काय होतं की इन्फ्लेशन वाढल्यामुळे काय होतं की लोकांजवळ जास्त मनी येतो, कारण बाजारात जास्त मनी असतो त्यामुळे लोकांजवळ जास्त मनी येतो आणि त्यांना काय वाटतं की लेस व्हॅल्युएबल. आता हे जे आहेत हे सहा पेनच येत आहेत आणि आधी दहा पेन यायचे, तर त्यांना काय होतं की it causes less valuable in future, म्हणजे त्यांना मनी जो आहे शंभर रुपयाची जी किंमत अगोदर होती ती आत्ताच्या काळात बघितली तर शंभर रुपये काहीच वाटत नाहीयेत, आत्ताच्या ह्याच्यामध्ये ते लेस व्हॅल्युएबल झालेत. त्याच्यामुळे काय होतं की जास्तीत जास्त लोक स्पेंड करायला लागतात, त्याच्यामुळे देखील एक प्रकारे जीडीपी वाढू शकतो. म्हणजे इन्फ्लेशनचा कशा पद्धतीने इम्पॅक्ट जीडीपीवर होतो आणि तेच एक प्रकारे टीका आपल्याला विरोधी पक्षनेत्यांनी केलेली दिसते. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे देशात चालू महिन्यात उत्तम पाऊस मानाचा अंदाज. आता सरासरीपेक्षा अधिक सरी, आता हवामान विभागाने हा दिलेला डेटा आहे की सरासरीपेक्षा अधिक सरी वगैरे येणार आहे. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे गोरक्षण हे प्रत्येकाचं कर्तव्यच. आता हे गाय हा भारतीय संस्कृतीचा एक अविभाज्य भाग असून गायीला राष्ट्रीय प्राणी म्हणून घोषित करावं असं मत व्यक्त करतानाच गोसंरक्षण हे प्रत्येक नागरिकाचं परम कर्तव्य आहे अशी अलाहाबाद उच्च न्यायालयाचं हायकोर्टची जजमेंट आलेली आहे. आणि सरकारने गायींना मूलभूत हक्क देणारा कायदा संमत करावा असं देखील काही म्हटलेलं आपल्याला दिसतंय.
नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे अभ्यासासाठी राज्य परिषदेची स्थापना. आता याच्यामध्ये पर्यावरणातील जे बदल होत आहेत त्याच्यामध्ये मुंबई आणि कोकण किनारपट्टी पाण्याखाली जाण्याची भीती आहे. हेच कोणी सांगितलंय तर वातावरणीय बदलामुळे भविष्यात मुंबई आणि कोकण ह्या किनारपट्टीचा परिसर पाण्याखाली जाईल आणि राज्यातील दुष्काळाची तीव्रता वाढेल अशी भीती पर्यावरण विभागाने व्यक्त केली आहे. या बदलाच्या अनुषंगाने कृती करण्यासाठी मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली राज्य वातावरणीय बदल परिषद स्थापन करण्याचा निर्णय घेतलाय. त्याच्यामध्ये संयुक्त राष्ट्राचं जे Intergovernmental Panel on Climate Change आहे म्हणजे I P C C G आहे त्या संस्थेमध्ये वातावरणीय बदल बदलाच्या अनुषंगाने जो अहवाल सादर केला होता त्याच्यावर महाराष्ट्राला होणारा परिणाम जो आहे वातावरणातला आणि वातावरणीय बदल या विभागाने मंत्रिमंडळ बैठकीमध्ये हे सादरीकरण केलं. या वातावरण बदलाचं राज्यावर किती गंभीर परिणाम होतील ही देखील ही माहिती याच्यामध्ये सांगितली. आता याच्यामध्ये वातावरणीय बदलामुळे होणाऱ्या गंभीर आणि दाहकता कमी होण्यासाठी संयुक्त राष्ट्र राष्ट्राने एक प्रकारे पाच प्रिन्सिपल्स जाहीर केलेले आहेत. त्याचे काय आहे, रिड्यूस, रिफ्यूज, रियूज, रिसायकल आणि रिकवर यानुसार राज्यात कारवाई करण्यात येणार आहे युनायटेड राष्ट्राने घोषित केलेल्या मुद्द्यावर. आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्र उष्णकटिबंधक जे आहे वातावरण हे दोन ते दोन पूर्णांक पाच सेल्सिअसने तापमान वाढ झाल्यास राज्यातील जी सागरी किनारपट्टी जी आहे तो परिसर पाण्याखाली बुडण्याची मध्येच महाराष्ट्र तीव्र दुष्काळ आणि जंगलामध्ये वनवे लागण्याची परिस्थिती निर्माण होऊ शकते. हे I P C सीच्या अहवालानुसार महाराष्ट्रात काय परिणाम होईल हे ती सांगितलेलं आहे. आणि दोन हजार पन्नास पर्यंत दक्षिण मुंबईतील किनारपट्टीचा भाग जो आहे तो पाण्याखाली जाण्याची भीती देखील व्यक्त केलेली आहे. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे अतिक्रमण आणि अवैध वाळू उपसा आहे त्याच्यामुळे चाळीसगाव जे आहे ते जलमय झालेलं आहे. पावसाअभावी दरवर्षी टंचाईच्या सावटाखाली राहिलेलं चाळीसगाव हे जळगाव जिल्ह्यामध्ये येतं आणि त्याच्यामध्ये चाळीस चाळीसगाव तालुक्याने मंगळवारी पावसाचं रौद्ररूप अनुभवलं. तब्बल बत्तीस गावांना पुराचा फटका बसलाय आणि लहान मोठ्या सहाशे एकसष्ट जनावरांचा मृत्यू झालाय. तितूर आणि डोंगरी या नद्याच्या पात्रात वाढलेलं अतिक्रमण आणि सुशोभीकरण यांच्या नावाखाली चाललेलं बांधकाम, त्याचा अवैधरित्या होणारा वाळू उपसा, या नालेसफाईचं दुर्लक्ष याच्यामुळे एक प्रकारे जलमय म्हणजे प्रशासकीय जे एक दुर्लक्ष पण आहे आणि तिथे मध्ये वाळू उपसामुळे देखील चाळीस गावावर ही स्थिती आलेली आहे. म्हणजे बघा जवळजवळ सहाशे पन्नास म्हणजे खूप झालं आणि शेकडो घराचे नुकसान देखील झालेलं आहे. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे प्रदूषण नियंत्रण मंडळावर समाज माध्यमावर. आता महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या समाज माध्यमावरील व्यासपीठाचा आरंभ पर्यावरण मंत्री आदित्य ठाकरे यांच्या हस्ते आणि पर्यावरण राज्यमंत्री संजय बनसोडे यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. त्याच्यामध्ये सह्याद्री अतिथीगृह येथे झालेल्या कार्यक्रमामध्ये पर्यावरण विभागाचं प्रधान सचिव हे उपस्थित होते. मागील एक दीड वर्ष आपण कोरोनाचा सामना करत आहोत, त्याच्यामध्ये माझी वसुंधरा अभियान, कांदळवन वनाचं संरक्षण, जंगलाची वाढ यासाठी काम करत आहेत आणि पर्यावरण संरक्षण बाबतीत महाराष्ट्र जगाला मार्ग दाखवू शकतो. यामध्ये समाज माध्यम हे महत्वाचं रोल प्ले करू शकतं आणि त्याच्यामुळे एक प्रकारे प्रतिबिंब त्याचं उमटावं महाराष्ट्राच्या कशा पद्धतीने काम करतात त्यासाठी त्यांनी महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्ड नावाने कार्यरत समाज माध्यमावर अकाउंट्स बनवलेले आहेत. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, भारतीय स्वातंत्र्याचा जो अमृत महोत्सव आहे तो राज्यात दोन हजार तेवीस पर्यंत साजरा करण्यात येणार आहे. भारतीय स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव राज्यात विविध कार्यक्रम आणि कार्यक्रमाच्या माध्यमावर पंधरा ऑगस्ट दोन हजार तेवीस पर्यंत साजरा करण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. त्यासाठी ग्रामस्तरावरून ती राज्य स्तरापर्यंत विविध समित्यांची स्थापना करण्यात आली. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीमध्ये भारतीय स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव राज्यभर कशा पद्धतीने साजरा करायचा याबाबत देखील सांस्कृतिक कार्य विभागाने सविस्तर असं सादरीकरण केलेलं आपल्याला दिसतंय. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, सुरक्षा मंडळ अध्यक्षपदाची भारताची मुदत जी आहे ती संपुष्टात आलेली आहे. संयुक्त राष्ट्राच्या सुरक्षा मंडळाच्या ज्या अध्यक्षपदी भारताची एक महिन्यासाठीची जी मुदत आहे ती आता संपत आलेली आहे आणि जागतिक पातळीवर भारताने जो चांगला काळ एक प्रकारे ठसा उमटवला आहे. युनेस्कोचा भारत भारत जो आहे तो अध्यक्ष झाला होता आणि याच्यामध्ये त्यांनी अनेक सुरक्षेचे जे मुद्दे आहेत ते ठासून मांडले. याच्यामध्ये अफगाणिस्तानमध्ये तालिबाननी सत्ता बळ सत्ता बळकावल्यानंतर दहशतवादाला आश्रय देण्यात येऊ नये असा इशारा त्यांनी दिला, भारताने दिला. भारताची सुरक्षा मंडळ अध्यक्षपदाची कारकीर्द संपली असली तरी अजून भारत संयुक्त राष्ट्राच्या अस्थायी सदस्य म्हणजे नॉन परमनंट मेंबर म्हणून दोन वर्ष काम तर पाहणारच आहे. आता याच्यामध्ये परमनंट मेंबर आणि नॉन परमनंट मेंबर देखील आपण पाहिलं होतं की युएनएससी मध्ये पाच जे मेंबर्स असतात ते परमनंट मेंबर आहेत आणि टेन मेंबर्स मध्ये भारत हा समाविष्ट आहे दोन वर्षासाठी. सुरक्षा मंडळाचं अध्यक्षपद सतत फिरतं राहतं आणि संयुक्त राष्ट्राच्या सुरक्षा मंडळाचं अध्यक्षपद ऑगस्टमध्ये भारताकडे आलतं आणि भारताचे संयुक्त राष्ट्रातील स्थायी राजदूत टी एस तिरुमूर्ती यांनी सुरक्षा मंडळात सहकार्य केल्याबद्दल सर्वांनी सहकारी देशाचं अभिनंदन केलंय. अमेरिकेच्या संयुक्त राष्ट्रातील राजदूत यांनी भारताचं अभिनंदन केलंय की भारताचं नेतृत्व अनेक आव्हानांनी उठून दिसलं, विशेष करून अफगाणिस्तानची जी खंबीर भूमिका भारताने घेतली ती प्रशंसनीय आहे. भारताने ठराव क्रमांक बाराशे सदुसष्ट मांडला, तो भारतासाठी महत्वाचा ठरला. त्याच्यामध्ये भारताची जी अध्यक्षीय कारकीर्द आहे ती सागरी सुरक्षा बाबतीतचा ठराव मांडण्यात आला. सुरक्षा मंडळात या विषयावर सविस्तर चर्चा होण्याची ही पहिलीच वेळ आहे. यावेळी प्रथमच अध्यक्षीय निवेदन प्रसारित करण्यात आलं आणि अठरा आणि एकोणीस ऑगस्ट रोजी भारताच्या नेतृत्वाखाली शांतता रक्षण तंत्रज्ञान तसेच आयसिस आणि दाहे याच्या बाबत निवेदन देखील करण्यात आलेलं आपल्याला दिसतंय. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, आपले जे परराष्ट्र मंत्री आहेत ते चार दिवसाच्या युरोप दौऱ्यावर जात आहेत. त्याच्यामध्ये स्लोव्हेनिया, क्रोएशिया आणि डेन्मार्क ही युरोपियन ज्या कंट्रीज आहेत या देशांना ते भेट देणार आहेत. या देशाची द्विपक्षीय संबंध सुधारण्यासाठी ते प्रयत्न करतील.
याच्यामध्ये जयशंकर यांनी स्लोवेनियाला जाणार असून युरोपीय समुदायातील देशाला एक परिसंवाद म्हणून सहभागी होणार आहेत. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे की प्रदूषणामुळे नागरिकाच्या आयुर्मानात घट होते. उत्तर भारत या जगातील सर्वाधिक प्रदूषित प्रदेश असून याचा परिणाम म्हणून दिल्ली आणि कोलकाता येथील नागरिकाचं आयुर्मान जे आहे ते नऊ वर्षांनी घटेल असा निष्कर्ष शिकागो विद्यापीठाच्या शास्त्रज्ञांनी केलेल्या आंतरराष्ट्रीय अभ्यासातून समोर आलेला आहे. महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशातही प्रदूषण मोठ्या प्रमाणात वाढलं आहे. दोन हजार सालच्या प्रारंभाच्या तुलनेत या दोन्ही राज्यातील नागरिकांना दोन पूर्णांक पाच ते दोन पूर्णांक नऊ वर्षाच्या अधिकचे आयुर्मान गमवावे लागेल. प्रदूषणाच्या नागरिकाचा आयुष्यावर होणारा परिणाम लक्षात घेता हवा गुणवत्ता आणि आयुर्मान निर्देशक असा तयार केलेला हा निर्देशक आहे. यानुसार भारत, पाकिस्तान, बांगलादेश, नेपाळ यांचा समावेश असणारा दक्षिण आशिया हा सर्वाधिक प्रदूषित प्रदेश आहे आणि अतिप्रदूषित अशा उत्तर भारतातील दिल्ली, कोलकाता या महानगरामध्ये दोन हजार एकोणीस सालाची स्थिती कायम राहिल्यास नागरिकाच्या आयुर्मानात नऊ वर्षांनी घट होईल असा देखील अहवाल अहवालात आपल्याला आलेलं दिसतंय. म्हणजे बघू शकतो की परिणाम किती जास्त दाहक होऊ शकतात प्रदूषणाचे. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, जीएसटी संकलन जे आहे ते एक पूर्णांक बारा लाख कोटीवर पोहोचलेलं आहे. सरलेल्या ऑगस्ट महिन्यात कर संकलन पोटी एक पूर्णांक बारा लाख कोटी मिळून वस्तू आणि सेवा कराने सलग दुसऱ्या महिन्यामध्ये त्यांनी टप्पा ओलांडला. गेल्या वर्षीच्या याच महिन्यातील जवळजवळ सत्याऐंशी हजार कोटी रुपयाच्या जीएसटीच्या तुलनेत तीस टक्के अधिक जीएसटी म्हणजे महसूल भेटलेला आपल्याला दिसतोय. चला आपण काही पीआयबीच्या इम्पॉर्टंट न्यूज बघूया. याच्यामध्ये मॅनेजिंग नॅचरल रिसोर्सेस मध्ये मेघालयाचं एक इम्पॉर्टंट आर्टिकल आलेलं आहे की Project Meghalaya empower community to to take inform action pertaining to their environment. आता ह्याच्यामध्ये मेघालया जे नॉर्थ ईस्ट मधलं रिजन आहे याच्यामध्ये आपल्याला दिसतंय की या रिसेंट काळामध्ये मेघालयामध्ये एक प्रकारे forest loss of forest cover झालेला आहे आणि तिथले जे नैसर्गिक स्रोत आहे त्यांचा पण एक प्रकारे ऱ्हास जास्तीत जास्त प्रमाणात वाढला आहे. आणि याच्यामध्ये जर आपण जास्तीत जास्त पाऊस कुठे पडतो तर बघितलं तर चेरापुंजी, मेघालयामध्ये जास्तीत जास्त पाऊस पडतो आणि ह्याच्यामध्ये वेटेस्ट प्लेस ऑफ अर्थ म्हणून देखील त्याला ओळखलं जातं. परंतु आता अशी स्थिती आहे की त्याच्यामध्ये वॉटर क्रायसिस देखील त्या रिजनमध्ये चालू आहेत. हे कशामुळे झालेलं आहे की नॅचरल रिसोर्स मॅनेजमेंट एक प्रकारे व्हायला पाहिजे. एक प्रकारे ओव्हर एक्सप्लॉयटेशन म्हणजे नॅचरल रिसोर्सेसचा अतिवापर. The indigenous knowledge began slowly fade, however owing population growth quest for unsustainable development म्हणजे अशाश्वत पद्धतीने तिथे वाढ होत आहे. त्याच्यामुळे undiscriminate exploitation of natural resource, नैसर्गिक स्रोत जे आहेत यांचं ओव्हर एक्सप्लॉयटेशन होत आहे आणि त्यांना एक प्रकारे नॉलेज नाहीये की कशा पद्धतीने आपण कशा पद्धतीने नॅचरल रिसोर्सेसचं कन्झर्वेशन करायला पाहिजे, ह्याचं नॉलेज ॲज अवेअरनेस देखील त्यांना पाहिजे. The government wanted to see if provided correct knowledge, solution to the problem can be devised in implementing community members themselves. World बँकने Meghalaya community led landscape management प्रोजेक्टला सपोर्ट केलाय आणि seeks reactivating community connection to natural resources and enabling them to tackle the resource crisis. म्हणजे जे पण रिसोर्स क्रायसिस आहेत तर ते एक प्रकारे टॅकल करण्यासाठी Meghalaya community led landscape management project हा वर्ल्ड बँकने एक सुरू केलाय. त्याच्याच बरोबर आपल्याला दिसते की महात्मा गांधी नॅशनल म्हणजे एमजी नरेगा जे आहे, Mahatma Gandhi National Rural Employment Guarantee Scheme, ह्याच्यामध्ये एक प्रकारे रिसोर्सला चॅनलाइज करण्यासाठी एक चांगली स्कीम ठरू शकते. तसेच ॲग्रिकल्चर, हॉर्टिकल्चर, सॉइल आणि वॉटर कन्झर्वेशनचा देखील याच्यामध्ये खूप मोठा रोल आहे. आणि टेक्नॉलॉजी आणि युथ पॉप्युलेशनला कसं कनेक्ट करता येईल आणि क्लायमेट चेंजेसची रिव्हर्सल कशा पद्धतीने करता येईल, अशा अनेक गोष्टींवर इथे अवेअरनेस पोहोचणं खूप महत्वाचं आहे. आणि गव्हर्नमेंटच्या स्टेप आणि ग्राउंड रियालिटीमध्ये एक प्रकारे कोहरन्स तिथे आलेला पाहिजे. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, BRICS succeeded up to the point but is now confront multiple challenges. आता याच्यामध्ये BRICS summit headed by India जी आहे, तर thirteen BRICS summit set to held in September nine to be digital format under India chairmanship. आता हे ब्रिक्स जो देशांचा समूह आहे त्याच्यामध्ये ब्रिक्स म्हणजे काय? BRICS, B for Brazil, R for Russia, I for India, C for China आणि साऊथ आफ्रिका. आता याच्यामध्ये ब्रिक्स जो कंट्रीचा समूह आहे, तो जो समूह आहे त्याच्यामध्ये एक प्रकारे ग्लोबल ग्रोथ जी आहे ती एक प्रकारे वाढवण्याचा उद्देश आहे. याच्यामध्ये नंतर साऊथ आफ्रिका जी आहे, ब्रिक्स देशाची स्थापना दोन हजार एक ला झाली आणि साऊथ आफ्रिकाने दोन हजार दहा ला ह्याला जॉईन केलं. आता ही थर्टीन्थ जी ब्रिक्स समिट आहे ती भारतामध्ये होणार आहे. आणि याच्यामध्ये चॅलेंजेस आणि अपॉर्च्युनिटी कशा पद्धतीने आहे आता आपण बघू शकतो. The importance of the BRICS is self evident, म्हणजे सगळ्या देशाचा मिळून जो समूह आहे तर याच्यामध्ये it represent forty forty two percent of the world population. ह्या पाच देशामध्ये जगाची बेचाळीस टक्के जी पॉप्युलेशन आहे ती आहे आणि लँड एरिया तीस टक्के ह्याच्यामध्ये आहे, चोवीस टक्के ग्लोबल जीडीपी ह्या देशांचा आहे आणि सोळा टक्के इंटरनॅशनल ट्रेड चालतो. याच्यामध्ये वेदरिंग जिओपॉलिटिकल चॅलेंज देखील आहेत. ही चॅलेंज काय आहेत? चायनाची जी रिलेशन्स आहेत गलवान व्हॅली बद्दलचे भारतासोबतचे, ते ढासळलेले आहेत, एक प्रकारे त्याची चर्चा होऊ शकते. आणि काही इंटरनल चॅलेंज जर आपण बघितले तर चायना आणि रशियाचे रिलेशन देखील ताणलेले आपल्याला दिसतात. तसेच ब्राझील आणि साऊथ आफ्रिकेचे रिलेशन देखील कुठेतरी ताणलेले दिसतात. आणि चॅलेंजेस टू ट्रेड टायज जे आहेत, चायना सेंट्रलिटी आणि डॉमिनन्स जे आहे इंट्रा ब्रिक्स ट्रेड फ्लो मध्ये, तर ते एक चॅलेंज आहे. आणि त्यासाठी एक प्रकारे डायव्हर्सिफिकेशन करण्याची गरज आहे रिजनल व्हॅल्यू चेन्समध्ये ट्रेडला. आणि चायनाचं अग्रेशन देखील इथं जास्त दिसतंय या ग्रुपमध्ये.
खरंच ब्रिक्सचं महत्व आहे का? तर ऍक्ट ॲज अ ब्रिज आणि एक प्रकारे ग्लोबल नॉर्थ आणि साऊथ जे कंट्रीज आहेत त्यांना जोडण्याचं काम ब्रिक्स करतंय. आणि ब्रिक्सच्या अंतर्गत न्यू डेव्हलपमेंट बँक एक प्रकारे झाली होती. तर एक प्रकारे ह्या देशांना फायनान्शियल स्टेबिलिटी पुरवण्यात यावी त्यासाठी ह्या न्यू डेव्हलपमेंट बँकचा उदय झालेला होता. आणि याच्या अंतर्गतच Vaccine Research Development Virtual Centre देखील एक प्रकारे स्थापन करण्यात आलं. आता या ब्रिक्स समिटमध्ये भारताच्या चार प्रायोरिटीज आहेत. तर reforms of multilateral institutions, first to pursue reform in multilateral institution जे आहे त्याच्यामध्ये United Nation, World Bank, International Monetary Fund आणि वर्ल्ड ट्रेड ह्या ऑर्गनायझेशन आहेत त्याच्यामध्ये आणि डब्ल्यू एच ओ याच्यामध्ये रिफॉर्म आणणं खूप गरजेचं आहे. कॉम्बॅटिंग टेररिझम, आता ह्याच्यामध्ये टेररिझम म्हणजे दहशतवादाला एक प्रकारे त्याचा मुळासहित खात्मा करणं देखील महत्वाचं आहे. त्याच्यासाठी BRICS in attempting pragmatically shape the counter terrorism strategy by crafting BRICS counter terrorism action plan देखील त्यांनी बनवलेला आहे. आणि याच्यावर टेक्नॉलॉजी आणि डिजिटल सोल्युशन जे आहेत तर पीपल टू पीपल ऑपरेशन्स आणि सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोलसाठी टेक्नॉलॉजीचा जास्तीत जास्त वापर करणं हे देखील एक आउटलाईन मध्ये इंडियाच्या आहे. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे freedom of movement and residence. आता याच्यामध्ये right to free movement and residence across India can not be curtail on flimsy ground. आता याच्यामध्ये right to free movement and residence तर आपला फंडामेंटल राईट आहे, म्हणजे मूलभूत हक्का कधी येतो आणि ह्याचं कर्टलेशन म्हणजे कर्टेल नाही केलं पाहिजे असं एखादा एक जस्टिस, बेंच ऑफ जस्टिस जे आहेत इंदिरा बॅनर्जी वर्सेस रामसुंदरम या जजमेंटमध्ये हे हेल्ड झालेलं आहे. याच्यामध्ये आर्टिकल फर्स्ट सबक्लॉज डी आणि सबक्लॉज ई मध्ये इंडियन कॉन्स्टिट्यूशनने गॅरंटी केलंय की every citizen of India is a right to move freely throughout the territory of India and reside and settle in any part of territory of India. This right is subject to reasonable restrictions आहेत imposed by law in the interest of general public for the product, uh, protection and interest of scheduled tribes. आता याच्यामध्ये आर्टिकल हे जे आहेत the right is subject to reasonable restriction आहेत की इंटरेस्ट ऑफ जनरल पब्लिक आणि protection of interest of any scheduled ट्राईबच्या अंतर्गत तुमचे ह्या राईट्स कर्ब केले जाऊ शकतात. हे याच्यामध्ये रिस्ट्रिक्शन्स एक खरक सिंग वर्सेस स्टेट ऑफ युपी ची केस आलेली होती. त्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टने right to move freely throughout the territory of India means right to locomotion where can not right to move wherever one like, however one like. ते याच्यामध्ये त्यांनी ही जजमेंट दिली होती. नंतर एक जजमेंट आली स्टेट ऑफ युपी कौशल्य केसेस. त्याच्यामध्ये in the case Supreme Court held that right to movement is prostitute may be restricted on the ground of public health and interest of public moral. म्हणजे प्रॉस्टिट्यूटला एका ह्याच्यामधून प्लेसमधून दुसऱ्या प्लेसला पब्लिक हेल्थच्या ग्राउंडवर आणि पब्लिक मॉरल्सच्या ग्राउंडवर रोखलं जाऊ शकतं. नंतर freedom of movement under Article nineteen subclause A D, याच्यामध्ये all citizen of India have right to move freely throughout the territory of India. His right, however, to subjectable reasonable restrictions हे आहेत. आता हे जे आपण बघितलं, ह्या केसेस बघितल्या, ही खरक सिंग versus state of U P बघितली आणि कौशल्य केसमध्ये पण बघितलं. तर याच्यामध्ये freedom of movement and residence apply only to citizen of India, not to foreigner. हा जो अधिकार आहे हा प्युअरली सिटीजनला आहे. The foreigner can not claim to right to reside in, settle in any part of country as a guaranteed by Article nineteen one E. म्हणजे फॉरेनरला हा राईटच नाहीये, फक्त सिटीजन ऑफ इंडियाला आहे. The Government of India has a power to expel foreigner from India. Expel करण्याची पॉवर देखील गव्हर्नमेंट ऑफ इंडियाला आहे, फॉरेनरला पाठवून देण्याची. हे न्यूजमध्ये काय आहे? Supreme Court was held that power of the state to pass extreme order or direction of barring certain people entry in specific area should exercise only in exceptional cases झालं पाहिजे की कोणत्या लोकांना येऊ द्यायचंय स्पेसिफिक एरियामध्ये आणि कोणत्या नाही, हे फक्त अपवादात्मक स्थितीमध्येच झालं पाहिजे. The court said that the external order have their use in maintaining law and order. However, they cannot be employed as a vindictive and retaliatory measure. The drastic action of the extreme should be only taken in exceptional cases to maintain law order. म्हणजे कोणत्याही वेळेस तुम्ही सांगू शकत नाही की अपवादात्मक स्थिती आहे. खरंच ती अपवादात्मक स्थिती असली तरच तुम्ही रिझनेबल रिस्ट्रिक्शन जे आहे ते अप्लाय करू शकता, असं सुप्रीम कोर्टचं म्हणणं आहे. तर याच्यामध्ये हे बघू शकतात की आर्टिकल नाईन्टीन ए मध्ये पहिलं जे ए आहे तो freedom of speech and expression आहे. नंतरचं आहे असेंब्ली पीसफुली विदाउट आर्म आहे. सी जे आहे सबक्लॉज मध्ये to form association and union आहे आणि डी आहे to move freely throughout the territory of India आणि ईचा सबक्लॉज आहे to reside, settle and any part of territory of India. तर याच्यामध्ये एफ हा ओमिटेड केला आहे, तर ओ एफ जो होता, राईट टू प्रॉपर्टी होता, त्याचं ओमिटेशन होऊन तो नंतर लिगल राईट करण्यात आला. आणि जी जो आहे तो practice any profession, to carry occupation, trade आणि बिझनेस, हे जे आपल्याला राईट टू फ्रीडम नाईन्टीनच्या अंतर्गत आपल्याला मूलभूत हक्क दिलेले आहेत. नेक्स्ट इम्पॉर्टंट आर्टिकल आहे ते आहे चायना म्यानमारचं न्यू पॅसेज आणि चायना म्यानमारचं जे न्यू रिलेशनशिप आहे त्याच्यावर एक आर्टिकल आहे. त्याच्यामध्ये चायना आणि म्यानमारमध्ये एक न्यू लॉन्च रेल्वे लाईन होत आहे. Passage from Myanmar border to key commercial hub to Chengdu, Western India. आता हे जे आहे चेंगडू, वेस्टर्न इंडिया, याच्यामध्ये दाखवल्यासारखं ह्यामध्ये एक प्रकारे रेल्वे ब्रिज होणार, रेल्वेचं एक प्रकारे कम्युनिकेशन, रेल्वे लाईन सेटअप केली जाणार आहे. आता एक प्रकारे this passage provide China to new red road link transportation channel to Indian Ocean were delivered two week, state media reported. The transport corridor involve sea आणि बोर्ड रेल लिंकेज असणार आहे ट्रान्सपोर्ट कॉरिडॉरमध्ये आणि याच्यामध्ये it connect the logistical line जे आहे सिंगापूर, म्यानमार आणि चायना यांचे एक प्रकारे कनेक्शन या रेल रोडमधून होईल. याच्यामध्ये goods of the Singapore reach to Yangon port, arriving ship through the Andaman Sea of Northern India Ocean आणि were transported to road of Lincang on Chinese side. याच्यामध्ये अशा पद्धतीने ट्रेडला एक प्रकारे इन्क्रीज त्याच्यामध्ये होणार आहे. याच्यामध्ये भारत कशामुळे वॉचफुल असायला पाहिजे? तर fragility in the Indian Myanmar border from perspective of security, इंडियाच्या भारताला ह्याच्यावर लक्ष ठेवणं गरजेचं आहे. तसेच चायनीज ट्रूपने पहिल्यांदा जो नाईन्टीन सिक्स्टीचा वॉर झाला होता, ते म्यानमारच्याच रूटमधून भारतामध्ये घुसले होते. त्यामुळे कुठेतरी हिस्टॉरिकल आपल्याला हिस्ट्री आहे त्याच्या पद्धतीची, त्यामुळे आपल्याला लक्ष ठेवणं, अवेअर होणं ह्या गोष्टीबद्दल हे जास्त महत्वाचं आहे. आणि भारताने देखील जास्तीत जास्त पद्धतीने ह्यांच्या आपले जे नेबरहुड आहेत त्यांच्यासोबत इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्टचं टायअप केलं पाहिजे आणि जास्तीत जास्त ट्रेडमध्ये देखील इंडिया इन्क्लूड झाला पाहिजे. ओके फ्रेंड्स, ही आपण आताची न्यूज कव्हर केली. याच्यामध्ये West Nile virus outbreak in Russia झालेला आहे. याच्यामध्ये Russia warn possible increase in West Nile virus infection in the autumn wide, uh, mild temperature in heavy precipitation, keyword favorable condition in mosquito that is carried out. आता ह्याच्यामध्ये कुठे झालेला आहे? West Nile virus mainly transmit कशा थ्रू होत आहे? तर मॉस्किटो बाईट पासून हा व्हायरस ट्रान्समिट होत आहे. त्याच्यामधून न्यूरोलॉजिकल डिसिजेस होत आहेत ह्युमन मध्ये, म्हणजे मेंदू related. Although most people infected never develop any symptom, cases of West Nile virus occur during mosquito season. This start in the summer and continue to fall. हे आपल्याला लक्षात ठेवायचं की वेस्ट नाईल व्हायरस जो आहे रशियामध्ये कशा पद्धतीने आपल्या माणसाला अफेक्ट करू शकतो. याचं ओरिजिन बघितलं तर originally from Africa, it spread to Europe, Asia and South अमेरिकेला त्याचा पस म्हणजे पसार होतो. It was first isolated in woman in West Nile district of Uganda. It is identified in the birds in the Nile Delta रिजनला देखील ह्या व्हायरस आढळतो. तसेच ह्युमन इन्फेक्शन देखील याच्यामधून होऊ शकतं. ह्याच्यामध्ये West Nile virus not considered pathogenic for birds आणि याच्यामध्ये infected person usually have no symptoms or mild system symptoms. कशा पद्धतीचे सिम्पटम्स असू शकतात की body itches, skin rashes, swollen lymph gland, headache होऊ शकतो. आणि याच्या अंतर्गत देखील कोणतीही वॅक्सिन नाहीये. वेस्ट नाईल व्हायरसच्या ला कोणतीही वॅक्सिन आतापर्यंत नाहीये. Although one exist for horse the W S A, म्हणजे आतापर्यंत ह्याला कोणत्याही पद्धतीची वॅक्सिन नाहीये. त्यामुळे आपण काळजी घेणं, वेस्ट नाईल व्हायरस बद्दल आपण माहिती मिळवली आणि काळजी घेणं हे खूप महत्वाचं आहे. ओके फ्रेंड्स, आपण आजच्या सर्व न्यूज कव्हर केलेल्या आहेत. चला तर मग उद्याच्या न्यूजपेपरमध्ये भेटूया विथ नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज. तोपर्यंत stay safe at your home. Thank you so much for listening my lecture. Please do like, subscribe to our channel.